सर्वप्रथम सर्व डॉक्टरांना राष्ट्रीय वैद्यकीय दिवसाच्या अनंत शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आमचे प्रेरणास्थान व मार्गदर्शक आदरणीय श्रीमान राजेंद्र कोळगे सर प्रमुख पाहुणे आहेत, पण इथे उपस्थिती दिसत नाहीये, पण थोड्या वेळात त्यांची उपस्थिती होईल. फुलोरा विद्यालयाचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान डॉक्टर गजानन मोदनी सर, फुलोरा विद्यालयाचे सचिव आदरणीय श्रीमान डॉक्टर यशपाल कांबळे सर, त्याचबरोबर आजच्या दंत तपासणी व रक्तगट तपासणी शिबिर यासाठी आवर्जून उपस्थित असणारे आमचे सहकारी दंत चिकित्सक श्रीमान डॉक्टर अजय बनसोडे सर व श्रीमान doctor Praveen Suryavanshi sir, M I S S R Latur येथील डॉक्टर मिस श्रेया ताताळ मॅडम व त्यांचे सहकारी कर्मचारी वर्ग व फुलोरा विद्यालयाचे शिक्षक कर्मचारी. आज आपण आपल्या शाळेमध्ये राष्ट्रीय वैद्यकीय दिवस साजरा करण्याच्या अनुषंगाने एकत्रित जमा झालो आहोत. त्याचबरोबर राष्ट्रीय वैद्यकीय दिवस याचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणेच याही वर्षी दंत तपासणी व रक्तगट तपासणी शिबिर ठेवलो आहोत. अगदी थोडक्या शब्दात आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक फुलोरा विद्यालयाचे मुख्याध्यापक या नात्याने आपल्या समोर मी सादर करणार आहे. एक जुलै नॅशनल डॉक्टर डे म्हणजेच राष्ट्रीय वैद्यकीय दिवस म्हणून साजरा करतो. एक जुलै हे भारताचे प्रसिद्ध चिकित्सक डॉक्टर विधानचंद्र रॉय यांचा जन्मदिवस आणि स्मृतिदिन सुद्धा म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर रॉय हे पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री होते. त्यांना पश्चिम बंगालचे आर्किटेक्ट असेही म्हणतात. लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये प्रेम, करुणा, न्याय, वात्सल्य या सुप्त गुणांचे बीज रोवले गेले होते. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये त्यांनी महात्मा गांधीजी सोबत स्वातंत्र्यासाठी स्वातंत्र्यासाठी लढा दिला व महात्मा गांधीजी ते पर्सनल फिजिशियनही होते. त्यांच्या दूरदृष्टिकोनामुळे भारतात Indian Institute of Mental Health, Kamala Nehru Memorial Hospital, Victoria Institution, Chittaranjan Cancer Hospital, Infection Diseases Hospital यांची स्थापना करण्यात आली. एकोणीसशे एकसष्ट मध्ये त्यांना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार म्हणजेच भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. डॉक्टर विधानचंद्र रॉय यांना आज श्रद्धांजली व सन्मान सन्मानित करण्यासाठी डॉक्टर डे साजरा केला जातो. पृथ्वी तलावरच्या सर्व सजीवांना म्हणजेच प्राणी, पशु, पक्षी, मानव यांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी एक सच्चा सल्लागार, मार्गदर्शक, संजीवनी देणारा देवदूतांची, थोडक्यात एका डॉक्टरांची गरज प्रत्येकांनाच असते.
डॉक्टर रूपी परमेश्वराचा दिवस हा एक मर्यादित इन्स्टिट्यूट व शाळेमध्ये साजरा न करता प्रत्येकाच्या घराघरामध्ये विविध सण उत्सव सारखाच अमर्यादित स्वरूपात करायला हवा. ईश्वराने किंवा निसर्गाने तयार केलेल्या या शरीराला पुनर्जीवित करण्याचं महान कार्य डॉक्टर करतात. रुग्ण हा वेळ वेळ ठरवून आजारी पडत नाही. रात्र असो की डॉक्टरांच्या घरात कोणते फंक्शन असो, पेशंट एमर्जन्सी येतात, त्यावेळी डॉक्टरांना आनंद, थकवा, झोपेची त्याग करून नेहमीच तत्परतेने रुग्णांची सेवा करतात. अशा या महान ईश्वररूपी डॉक्टरांच्या सहवासात आम्हाला राहण्याची संधी मिळाली व ही संधी कायमस्वरूपी मिळावी अशी आज मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. शाळेमध्ये आम्ही अनेक उपक्रम घेऊन त्यांचे महत्व व त्याप्रती जिद्द व आकांक्षा विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. भविष्यामध्ये आमच्या शाळेमधून एक नव्हे तर अनेक एक नव्हे तर अनेक चिकित्सक डॉक्टर निर्माण व्हावेत असे आवाहन मी माझ्या लाडक्या विद्यार्थ्यांसमोर ठेवून मी माझे प्रास्ताविक थांबवते. Thank you.